नमस्कार मंडळी, नमस्कार. यावर्षीच आमचं मंडळ म्हणजे गणेश विसर्जन मिरवणुकीचा शेवटच्या आरतीचा मान मिळालेलं आपलं शिवप्रेमी मंडळ. पण प्रश्न असा पडलाय की असं आहे तरी काय या सांगरुळ नगरीत की सारी पंचक्रोशीतील गणेश भक्त या सांगरुळ कलानगरीची वाट धरतात. इथं आहे गोल्डनचा रंगमंच, शाहू तालीम, दत्त गणेशचा गडकोटांचा इतिहास, न्यू यंगस्टार, अष्टविनायक, बलभीम, न्यू क्रांती या मंडळाचे ज्वलंत देखावे, राधाकृष्ण बिरोबा मंडळाच्या रत्नजडित आकर्षक मूर्ती, न्यू सुपर राधे राधे मंडळाच्या भव्य गणेश मूर्ती. इथं आहे अजिंक्य क्रीडा मंडळातील ज्येष्ठ सभासदांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. इथं आहे धर्मवीर 1630, Samrat, one challenge, Spartan, Sai Ganesh, Swarajya, जिंकू रणांगणावर या मंडळातील तरुण पोरांचा उत्साह आणि देखण्या मिरवणुका. हे सगळं बघायला आलेल्या गणेश भक्तांच्या पोटाला आधार देणारा आसरा गणेश आणि अण्णाभाऊ साठे या मंडळाचे महाप्रसाद. आणि आम्ही तर तुम्हाला माहितीच आहोत, शिवप्रेमी म्हणजे हास्य कल्लोळ. एवढंच नाही तर या सर्वांचं नेटकं नियोजन करणारी आमची सांगरुळ ग्रामपंचायत आणि पोलीस प्रशासन. इथं सारं गाव एक कुटुंब बनतं. म्हणूनच
राम राम मंडळी, राम राम. सकल कलांचे आराध्य दैवत श्री विघ्नहर्त्या गणरायाला साष्टांग प्रणिपात. छत्रपती शिवाजी महाराजांना, हिंदू धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज आणि लोकराजा राजर्षी शाहू महाराजांना वंदन करून श्री शिवप्रेमी तरुण मंडळ सांगरुळ यंदा आपल्या 36व्या वर्षात पदार्पण करीत असताना सालाबाद प्रमाणे याही वर्षी सादर करीत आहे मनोरंजनातून प्रबोधन करणारा तुफान विनोदी डान्सिकल फार्स, कलियुगाची झाली या भेळ, नाही कुणाचा कुणाला मेळ. कलियुगाची झाली या भेळ, नाही कुणाला कुणाचा मेळ. अर्थात पुढं काय घडल सांगू शकत नाही.
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या तिनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
चांदणे, अगं ये चांदणे, तुझ्या आईचा.
काय?
अगं तसं नाही ग.
मग कसं रे?
विजय असो, विजय असो, तुझ्या आईला दावला.
ए, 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 ए.
तिचं काय झालं, लग्नानंतर बाई माणसाला शिस्त लागली पाहिजे. जोरात तोंडावर मार.
काय?
अगं जोरात तोंडावर हाण. अगं I I I I I I I I. हे कसं झालं, दाना टाकून कोंबडं बलिवल्यागत झालं. होय की नाही?
ए!
अगं तसं नव्ह ग चंदे, आपण हनीमूनला कुठं जायचं ग?
अगं बाई, हनीमूनला म्हणजे काय असतंय हो?
बोंबला त्याच्या आईला. अगं हनीमून म्हणजे मधुचंद्र ग, मधुचंद्र. आता तुला कसं सांगू मी, पहिली रात्र ग.
आणि दुसरी रात्र आणि कसली असते मग?
अगं पहिली रात्र दुसरीचा काही संबंध नाही. पहिली रात्र म्हणजे अरे मी बी कुठल्या येड्याला सांगा लागलोय समजून, या ढोराच्या मागणं हिंडणारीला.
काय?
अगं हनीमून म्हणजे कोल्हापूरचा पन्हाळा, महाबळेश्वर, अशा थंड थंड ठिकाणी जायचं आणि एकमेकांच्या जवळ येऊन भरपूर प्रेम करायचं, याला हनीमून म्हणतात गे.
असं? अगं बया. अय्या, असा हनीमून असतोय होय? अहो असला हनीमून तर मी ढोरांच्या मागणे गेल्यावर कितींदा केलाय. <laughs>
ओ, low, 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 low. अरे काय आणलंय मी हे?
I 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 गेला कोरोना तरी मी काय सुचना. I I I I I I या कोरोनाच्या लशीनं अंग कसं पिळकटून गेलंय आणि सांदनी सांद दुखायला लागल्या. पाळीत थांबून दोन दोन घेतली ती इंजेक्शन. त्यात त्यात मुळव्या देणं तर पार आकसून गेलो. I I I I I I ये. अरे हे ढोर कुणाचं सुटून आले रे हे?
अगं आबा, तुला काय ढोर दिसतंय होय ते? हा लगीन केलं हिच्या संग मी.
अरे देवा, हे रेडका संग लगीन केलंयस वय? अरे काय अवदसा सुचली तुला. आता हिच्या आई बापानं कसा मला द्याची टाकून तुझ्या गळ्यात बांधली की रे.
अगं आबा, आत्ताच्या मार्केटमध्ये असलं पण मिळना झालंय, याच्यावर पण चढ्या ओढ्या हायता. त्याला काय होतंय, हिकंड तिकंड चिचली की इतिहासाच्यात. अगा इथनं माग त्या पिक्चर मधल्या बाबा लगीन म्हणणाऱ्या पोराला हसत होतो, आता सगळं गाव मला हसायला लागले.
चालायचंय चालायचंय, चांगलं चाललंय साच्याचे. असू दे असू दे. बाय, तुझं नाव काय?
काय? अय्या, माझं नाव चांदणी.
हा हा, ह्या चांदणीनच यो सगळा उगाच खाल्लाय. मग असून दे असून दे. बर बाय, काय काय येतंय करायला तुला?
हा. मला की नाही आंघोळ करायला येते.
अरे हिला नेऊन बुडीवली वड्यात, हिला हिच्या आईला हिच्या.
अगं आणि दुसरं काय येतंय तुला ते सांग.
गाणे म्हणा येत्यात.
होय?
होय.
मग म्हण बघू एखादं.
बरोबर म्हणते हा.
आ, हे काय मातीला गेल्यावानी? अगं जरा सुरात म्हण की जे काय म्हणायचं ते. गल्लीतल्या बायका बावरल्या का?
झाल्या तिन्ही सांजा करून शिनगर साधा, वाट पाहते मी ग येणार सहाजन माझा.
करू नको गाजा वाजा, गुडघा दुखतोय माझा ग, गुडघा दुखतोय माझा. करू नको गाजा वाजा, करू नको गाजा वाजा, गुडघा दुखतोय माझा ग, गुडघा दुखतोय माझा.
वाट पाहते मी ग येणार सहाजन माझा.
I I I I I ग, 6 जण. मग माझा नंबर कधी याचा?
हे बाई, आता एक काम कर, ह्याच्या हातात एक तंतुना आणि माझ्याकडे एक ढोलकी दे, म्हणजे ह्याच्या संसाराचा सगळा तमाशाच करूया. कसं?
बाळा बाळा, काय झालं राजा?
हे बघा, हे बघा, ह्याचं बाळ कसं गुटगुटीत आहे. कापडाचं चांगलं गाव जेवण, नुसतं मांदच 15 किलो पडेल त्याच्या माईला त्याच्या. असू दे बाई, असू दे, पिल्ली तरी मोठ्या हाडाची पडतील, तेवढाच भावकीच एखादा पैलवान होईल म्हणायचं. आता काय करायचं ते?
आबा, मी आता रील्स करू का रील्स?
हे बाई, रील कर नाही तर गुंडगुळी कर, पण माझ्या आयुष्याचा तेवढा गुत्तापा करू नकोस. हा, समजलं ना? हा?
आता घेतलंच गळ्यात बांधून म्हणल्यावर निस्ताराई नको, बसलायच ना आवड तर मार बदल. या मायला म्हणतोय आता गुत्तापा नको. चला आता लगीन करून आलायसा, गोंधळ तर घालूया रे.
आहा, नुसता गोंधळ घालायचा नाही, वाघ्या मुरडीचा गोंधळ घालायचा.
वार माझ्या वाघ्या, चल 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 मग.
अरे देवा रे, अरे वय देवा
अरे देवा माया, अरे माया, ओय माया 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 देवा वाचून सुनार माझं झुरतय मन, देवा वाचून सुनार माझं झुरतय मन. देवा वाचून देऊळ सुन, अरे देवा वाचून देऊळ सुन, या देवळाला पुसत कोण, या देवळाला पुसत कोण, वाढला घनानर माझं झुरतय मन.
हा हा हा, बाई काय नाचती अगा. हा, ही बाईच आहे.
ए, तुला काय वाटतंय?
मला वय तलंग वाटती अगा.
आणि ती का?
आणि ती अंड्यावरली.
म्हातारा जरा रंगेलच आहे वाटतंय. थांब जरा, या म्हाताऱ्याची गंमत करूया. बाळा, काय झालंय राजा? गमतीला आलायस? आयुष्याची पार गंमत झाली आहे आणि परत गमतीला आलायस? कसं बसलाय बघा, बाबळीच्या खोडावर बसल्यावानी. तुला पण वाटत असेल संतूर मम्मीच्या ताकद बसल्यासारखं. उत्तर बाबा, उत्तर, खाली उत्तर. तुझ्या चुन्याची डबी लई रुताय लागल्या.
अगं मी तंबाखूच खाईत नाही.
अव्वा, आडगा रेडाच आहे कुठला.
आता कसं खाली उतरायचं का? हा रेडा म्हणती.
अरे म्हातारा सपतोय की काय?
लगेच संपतोय वय मी. हे जुन्यातलं इंधन आहे, जुन्यातलं. आताच्या इंधनागत नाही. कुठे एखादी हिल उपासल्यावर सगळं बिरिंग हालतंय.
आबा, आवर आवर, चंदी उभा राहून ताटकळायला लागला तिथं. हा.
मग काय तिला मी गाई उठवायला सापळा आणू?
अग अग चंदे, गप गप, तुला सांगरुळच्या धबधब्यात भिजाय नेतो, गप.
ने ने ने, भिजत घाल जरा, उक मारू दे. थोडी उजाळली तर उजाळली, नाही उजाळली तर गिरणीतलं पीठ टाक तिच्या अंगाव. भावकीत उठून तरी दिसेल. खेड्यात ना आलं येडं आणि तिची भन भजाला म्हणते पेड. चल बाबा चल, आता गोंधळ झाला, राहिलेलं तेवढं बोरनान करूया. ए बायकानू, आता सांगतो, उद्या बोरणांचा कार्यक्रम हाय. संघातल्या तांदळाचा भात आणि गव्हाची खीर केलेली हाय. मागे पुढे बघायचं नाही, द्या तरी उमटून.
चला चला जाऊया.
सौभाग्याची मंगल घटिका, सौभाग्याची मंगल घटिका आली आली ग. हळदीने आली बाहुली माझी मोठी झाली ग. साजणाची स्वारी थांबली ग दारी, सात जन्मासाठी बांधली ग दोरी, सात जन्मासाठी बांधली ग दोरी. आज मनमणी तन्मणी हरखला ग.
आता एक काम करा, ह्यात एक मोळा आणि बिबा ठेवा, म्हणजे पिल्ली काढाय रिकामी. हे बोरनान हाय का रवण हाय?
काय नवच आबांच. अग फोटोवाला सांगितलं का नाही, कुठं दिसना, आधी मधी लुडबुड त्याला.
हे थांबा थांबा थांबा. अगं बायांनो, तिला चारू नकोसा, तिचा आज निरंकारी उपवास आहे.
उगा बसा, मला भूक आवरत नाही. आता पोटभर जेवतो आणि संध्याकाळी शाबू खातो.
जेव बाई जेव, आणि संध्याकाळी शाबू पण खा. खाऊन खाऊन लागल्यास फुटायला आणि पायातला दोरा लागलाय तुटायला.
चिलीमिली वेपर्स पापड्या तळून घेतल्या कुरकुरीत, शेंगदाण्याच्या कुटात मिरची टाकून शाबू केलाय चरचरीत. आमटी केली बटाट्याची लईच बरबरीत, नरड्याला येऊस्तवर खाल्लई अन बाई झाली गरगरीत. राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला, राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला, राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला.
हा, हे घ्या बायानो, कार्यक्रमाला आल्यास पीस घ्या पीस.
माये, बघितलीस का? नारळ आणि वटीचं साहित्य झालं 150च आणि पीस घातलाय दारावरला 30 रुपयाचा. घागरीनं दूध घालती की ही फोडावणी.
झंपरचं पीस बघून बाया जराशा रुसल्या वाटते रे.
आबा, या बायकांच्यावर मला एक गाणं सुचलंय, म्हणू का? म्हणू का?
तुला दुसरं काय सुचतंय वय? गाणं सुचतंय, नाचूच वाटतंय. माझ्या सुनला गाणं म्हणायची लय अप्रूप आहे. म्हण बाई, म्हण म्हण.
बरं बरं म्हणते. हा. थांब थांब का सारा माझ्या बाया करसल्या रे, थांब थांब का सारा माझ्या बाया करुसल्या रे, माझ्या बाया करुसल्या रे, भारीतला पीस मागत्यात रे, माझ्या बाया करुसल्या रे, भारीतला पीस मागत्यात रे. थांब थांब का सारा माझ्या बाया करुसल्या रे, थांब थांब का सारा माझ्या बाया करुसल्या रे, माझ्या बाया करुसल्या रे, हजरी वाढवून मागत्यात रे, बाया करुसल्या रे, हजरी वाढवून मागत्यात रे. थांब थांब का सारा माझ्या बाया करुसल्या रे, थांब थांब का सारा माझ्या बाया करुसल्या रे. फरसाना मागत्यात रे, जाताना पेंड्या चोरत्यात रे, फरसाना मागत्यात रे, जाताना पेंड्या चोरत्यात रे. थांब थांब का सारा माझ्या बाया करुसल्या रे, थांब थांब का सारा माझ्या बाया करुसल्या रे, थांब थांब का सारा माझ्या बाया करुसल्या रे.
बघितलंस का म्हाताऱ्याची नाचून कशी फाजील आहे. चल बाई चल चल, मला पण भांगलायला जायचंय दोन पाऱ्यांना.
हाय हॅलो, कसं आहे गरगरीत दणका? ए, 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 बाळा, मेन रोड वरून एक बाहेर काढून गाडीवरून खालीवर खालीवर करू नकोस रे, कधीतरी सालटशील रे बाबा. ए ए, पोरानो, बॉबकट मारून मिशा काढू नका सारे, नाहीतर आमच्यात आणि तुमच्यात काय फरक राहिला रे? जरा मर्दागत वागा की रे.
आलीस बाई, बरं झाले. हिची एवढी दिष्ट कार कासवाची पाट आणि मिरच्या आणल्यास काय ठसका लागायसारख्या, नाहीतर रात्री खवाळली की आम्हाला झोपू द्यायची नाही बाई आई.
आबा, हिला कुणाची नजर लागल?
असं तुला वाटतंय, खरं असती एखादी आमुषा आली की लोकांची घरं फिरणारी.
बर आबा बर, काढतो. आल्या गेल्याची, माळाच्या आद्याची, कट्ट्यावरच्या पोरांची, आमुषाला दार हिंडणाऱ्या बायकांची, पारावर बसलेल्या घाईला आलेल्या म्हाताऱ्यांची इडा पिडा टळू दे ग बाई.
अव शन्नूबाई, आवरा आवरा, मला मग अशा आलेल्या गल्लीतल्या बायकांनी रात्री गौरीची गीत खेळायला बोलवले आता.
बास बास, जा बाई जा गौरीची गीत खेळायला. खरं त्या गल्लीतल्या बायकांचं लय ऐकू नको.
नाही नाही.
हा, नाहीतर काय होईल, आधीच तशी 4 दिवसात कायमची परत जाशील, त्याचं काय करायचं आम्ही मग?
चला बाई, मला पण जायचं आहे गुरुवारच्या बाजारात.
चला चला गुरुवारच्या बाजारात तुम्ही चला, ही जाऊ दे गौरी खेळायला, मी बसतो गाडग्यात थुकत.
या सरकारनं आतापर्यंत केलं तरी काय?
या सरकारनं आतापर्यंत केलं तरी काय?
या शेतकऱ्यांना कधी कर्जमाफी होणार बाय?
या शेतकऱ्यांना कधी कर्जमाफी होणार बाय?
भांगलीचा दर लय वाढलाय बाय, ऊस वडणीचा नवा दर कळलाय काय?
भांगलीचा दर लई वाढलाय बाय, ऊस वडणीचा नवा दर कळला काय?
या शेतकऱ्याचा बुडत्या फडात ग पाय, या शेतकऱ्याचा बुडत्या फडात ग पाय.
या शेतकऱ्याचा या शेतकऱ्यांना कधी कर्जमाफी होणार बाय?
अंबानीच्या रेड्यानं नांदणीचा हत्ती नेला ग.
अंबानीच्या रेड्यानं नांदणीचा हत्ती नेला ग.
साऱ्या देशानं कोल्हापूरची एकी बघितली ग.
साऱ्या देशानं कोल्हापूरची एकी बघितली ग.
आमची माधुरी हत्ती येणार का वाघ बाय?
आमची माधुरी हत्ती येणार कवा
बाय.
या एकीचा विसर पडून चालायचं नाय.
या एकीचा विसर पडून चालायचा नाय.
हे आत्ताच घोर कलियुग हाय ग बाय.
ए बायानो, तुम्ही म्हणताय सा ते ऐकाय लय बरं वाटतंय. खरं ह्याला जरा तालात आणि सुरात म्हणा, म्हणजे कसं या बायका पण अजून रुजावतीला.
कलियुगाची झाली या भेळ बाई भेळ, नाही कुणाची कुणाला मेळ. बघा बघा कसं हे कलियुग आलं, ऐका जे जे ते नवाल झालं. कुणी कुणाच्या बी मागा पळ बाई पळ, नाही कुणाची कुणाला मेळ. करा भ्रष्टाचाराचं निरीक्षण, आता पाऊल उचलू अपेक्षण, करण्या पुढच्या पिढीचं रक्षण, म्हणून मिळावं आम्हा आरक्षण, मिळावं आम्हा आरक्षण. एक मराठा लाख मराठा, महाराष्ट्रात जास्त नाव ग, रोजच लागतोय जिव्हारी आमच्या आरक्षणाचा भाव हो. आपको कितने दिन जाने को लगेंगे? 5-7 दिवस जाने वाले हम उधर मुंबई को. और आपका वहां पे खाने का क्या इंतजाम है? भाकरी, टुकड़े, बाजरा, बेसन, तेल, मीठ जे लगता है पांघरने को सब घेंगे. हम कना कना जाएंगे और आरक्षण घेऊनच लेंगे. कधी शिजायची आपली डाळ बाई डाळ, नाही कुणाची कुणाला मेळ. महागाईच वाटतंय भाव ग, भाजी परिस मटण खाव ग, शेतकऱ्याला मिळाला भाव ग, बिझनेस वाल्यांचं होतंय नाव ग, बिझनेस वाल्यांचं होतंय नाव, बिझनेस वाल्यांचं होतंय नाव ग. शहरातल्या लोकांसाठी 24 तास वीज आणि शेतकऱ्याला मात्र रात्री 12 ते पहाटे 4. त्यानं रात्रंदिवस करावं काम, तरी मात्र पिकाला मिळत नाही दाम. ज्याचं जळतंय त्यालाच कळ बाई कळ, नाही कुणाची कुणाला मेळ.
थांब बाई थांब, आता मी एक गाणं म्हणते.
या दुनियामध्ये चालले तरी काय, पुढं काय घडल ते सांगू शकत नाही, पुढं काय घडल ते सांगू शकत नाही.
लाडक्या बहिणीचं झालंय बरं, तिच्या कष्टाला पडली भर. पैसे बँकेत पडल्यावर नवऱ्यावरी बायकोच जोर. पैसे बँकेत पडल्यावर नवऱ्यावरी बायकोच जोर. घरी चुलीच होईना धूर, बायकांचा वाढलाय सूर. घरी चुलीच होईना धूर, बायकांचा वाढलाय सूर. बायको माझी मला धमक्या देते हाय, बायको माझी मला धमक्या देते हाय, म्हणते मुख्यमंत्री माझा भाऊ हाय. माझ्या नादाला लागायचं नाही, माझ्या नादाला लागायचं नाही, म्हणते मुख्यमंत्री माझा भाऊ हाय, म्हणते मुख्यमंत्री माझा भाऊ हाय, म्हणते मुख्यमंत्री माझा भाऊ हाय. ओ साहेब, लाडकी बहीण आणली, लाडका भाऊ आणला, अहो लाडका दाजी राहिला की आता दाजीच काय? बहिणीला दिलंय दाजींचा आता काय, बहिणीला दिलंय दाजींचा आता काय, पुढं काय घडल ते सांगू शकत नाही, पुढं काय घडल ते सांगू शकत नाही. म्हणून यावर्षी आम्ही तुम्हाला सांगतोय, या दुनियेमध्ये चाललंय तरी काय, या दुनियेमध्ये चाललंय तरी काय, पुढं काय घडल ते सांगू शकत नाही, पुढं काय घडल ते सांगू शकत नाही.
गणपती बाप्पा मोरया.